ऐकलं का?
बोल.
अहो ते बघा ना, तुमच्या आई नुसतं माझ्या संग भांडताय सकाळपासून.
काय झालं भांडायला?
अहो त्या म्हणता इथं राहायचं असलं ना तर तुला नीट राह.
अरे पण भांडायचं पॉईंट काय होता तुमचा म्हणजे?
मी पण त्यांना म्हटलं, त्या मला म्हटलं की हे घर काय तुझं नाही आहे, तुला राहायचं असलं तर नीट राह, तुला सगळं माझं ऐकावं लागेल, हे काय घर तुझं नाही. मग मी पण त्यांना म्हटलं की हे घर माझं नाही पण तुमचं पण नाही आहे.
अरे पण हे घर तिचं पण नाही आणि तुझं पण नाही. आता हे घर आमच्या नावावर आहे, मग तुम्ही भांडताय कशासाठी?
अहो पण मग तुम्ही त्यांना सांगा ना.
अरे पण तू पण काही गोष्टी समजून घ्यायचं आहे ना.
नाही ना, पण मग ते असंच म्हटले की मला तुला राहायचं असलं तर राह आणि नसलं राहायचं तर लगेच जाय निघून, तुला राहायचं असलं तर माझंच ऐकावं लागेल. मग मी म्हटलं मग हे घर तुमच्या नावावर नाही तर मग माझ्या नावावर नाही, पण तुम्ही नका भांडू.
अरे पण तू दोन शब्द ऐकून घ्यायचा आहे ना. तुला लगेच तर एक एक शब्द जरी खालीवर झाला तर लगेच बोलत बसायचं का?
मग ते नाही सांगायचं मला काही.
हां, ते नाही सांगायचं म्हणजे काय?
जा तिकडं मग.
काहीतरी ऐकायला पाहिजे ना आता.
केव्हा ऐकायचं आता?
हां हां, तिकडं पोरांचा अभ्यास घ्यायचं दिलं सोडून आणि तिथं आईबरोबर भांडण करत सुटली तू.
आता नाही ऐकायचं मला, जा तिकडं. पोरांचा अभ्यासात 10 वाजता घेत असतात काय?
अरे पण मग आईचं ऐकायचं ना तू.
तुम्ही पण तसेच आहेत.
मी काय तसंच आता आईचा राग माझ्यावर न काढू.
हा मग तुम्हाला सांगायला गेले एक तर तुम्ही पण तसेच मला ओरडायला लागले. जा तिकडं, मला नाही बोलायचं तुमच्या बरोबर, जा.